नमस्कार मैत्रिणींनो, मोजून खाणाऱ्यांसाठी थोडासा डब्याचा विचारच करावा लागतो. तर आमच्या साहेबांचं असंच असतं. मग प्रोटीन हवं असतं म्हणून मग रोज एक कुठली तरी डाळ करायची. तर आज मी अशीच तुरीची डाळ कांदा केली. त्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा, लसूण, हिंग, हळद टाकून छान ती डाळ 3 शिट्ट्या करून घेतली आणि त्याला छान आलं, लसूण, खोबरं आणि लाल तिखटाची फोडणी दिली मस्त आणि छान अशी परतवून घेतली. ही डाळ जास्त शिजवायची नाही, फक्त 3च शिट्ट्या द्यायच्या, म्हणजे थोडीशी अशी रवेदार आणि कणीदार, आणि त्याच्यात थोडासा गूळ घालायचा की ज्याच्याने त्याची चव पण बॅलन्स होते आणि तुरीच्या डाळीचं ॲसिडिटी पण होत नाही. अशी छान अशी रबरबीत तुरीची डाळ केली मस्त. शेपूची भाजी केली होती, मुगाची डाळ, हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं टाकून हिरवी भाजी म्हणून. आणि एक असा जाडसर पराठा, म्हणजे भरपूर तेल लावून 5-6 घड्या घालून एक जाड पराठा, कारण भात डब्यात नको असतो, मग थोडंसंच जेवायचं असतं तर सगळं पोटात गेलं पाहिजे. त्यात थोडंसं पळीभर तूप टाकून दिलं की त्याच्याने चव पण छान लागते आणि ही डाळ थंड झाल्यावर सुद्धा खायला छान लागते. मग त्यांच्यासाठी मी नेहमी कधी मसुरीची, कधी मुगाची, कधी तुरीची, कधी मठाची एक अशी ओली डाळ, एक कोरडी भाजी आणि चपाती एकच हवी असते, म्हणून मग चांगला एक दडच पराठा करायचा. कधी तूप घालून करायचा, कधी ड्रायफ्रुट्स घालून, पावडर घालून करायचा. अशा पद्धतीने टिफिन करून देते. Thank you. Enjoy.